भोकर मतदारसंघ अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र आता अशोक चव्हाणांची कन्या श्रीजया चव्हाण रिंगणात असल्यामुळे अरुण चव्हाणांनी चव्हाण विरुद्ध चव्हाण लढत होईल अशी ग्वाही आज पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात. विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलाय. राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांनी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात केली आहे. भोकर मतदारसंघ अशोक चव्हाणांचा बालेकिल्ला मानला जातो. खासदार अशोक चव्हाण हे आजपर्यंत या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करीत आले आहे. त्यांना टक्कर देण्यासाठी विविध पक्षांनी आपली ताकद पणाला लावली आहे. एका चव्हाणांना दुसरा चव्हाणच हरवणार अशी ग्वाही आज गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. लोकसभेची लढत चिखलीकर विरुद्ध चव्हाण होती, पण अशोक चव्हाण काँग्रेसमधून भाजपात गेल्यामुळे ती लढत चिखलीकर रिंगणात असताना देखील चव्हाण विरुद्ध चव्हाण झाली. पण यावेळी अशोक चव्हाणांची कन्या श्रीजया चव्हाण रिंगणात असल्यामुळे अरुण चव्हाणांनी चव्हाण विरुद्ध चव्हाण लढत होईल अशी ग्वाही आज पत्रकार परिषदेत दिली. पुढे बोलताना चव्हाण म्हणालेत की नाना पटोले यांच्या भोकर विधानसभेतून उमेदवारी देईल या शब्दावर विश्वास ठेवून मी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, पण जरी मला पक्षाने उमेदवारी दिली नाही तरी मला पक्षाने जो आदेश देईल त्याप्रमाणे मी काम करेन असं त्यांनी सांगितलंय.